प्रश्न क्रमांक पहिला, भारताचे सर्वात जुने नाव काय आहे? पर्याय क्रमांक ए आर्यावर्त, बी जम्बूद्वीप, सी भारतवर्ष, डी हिंदुस्तान. बरोबर उत्तर आहे जम्बूद्वीप. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? पर्याय क्रमांक ए जायकवाडी, बी कोयना, सी गंगापूर, डी खडकवासला. बरोबर उत्तर आहे गंगापूर. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतीय नोटांवर गांधीजींच्या आधी कोणाचा फोटो होता? पर्याय क्रमांक ए लाल किल्ला, बी संभाजी महाराज, सी अशोक स्तंभ, डी ट्रॅक्टर. बरोबर उत्तर आहे सी अशोक स्तंभ. प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या देशात प्लास्टिक वापरल्याने जेल होते? पर्याय क्रमांक A Indonesia, B Bharat, C Israel, D America. बरोबर उत्तर आहे इस्रायल. प्रश्न क्रमांक पाचवा, माणसाच्या शरीरामध्ये सर्वात जास्त कुठली गोष्ट मिळते? पर्याय क्रमांक ए रक्त, बी ऑक्सिजन, सी पाणी, डी हिमोग्लोबिन. बरोबर उत्तर आहे ऑक्सिजन. प्रश्न क्रमांक सहावा, माणसाला किती दात दोन वेळा येतात? प्रश्न पर्याय क्रमांक ए बत्तीस, बी बावीस, सी वीस, डी पंचवीस. बरोबर उत्तर आहे वीस.